वैष्णव काय अजून आलेला नाही, त्यामुळे मी कार्डिओ करतोय. काहीतरी वायर निघले वाटतं. वर तर निघालेलो आहे मी. उघडलं पाहिजे, नाही तर मला बाहेर बसावं लागेल. जेवण आलेलं आहे. जिता जिता आहे फिरणार आहे ते. रात्री जेवण झाल्यानंतर मूवी कंटिन्यू पाहत राहिलो. त्यानंतर संकेतचा फोन आल्यामुळं त्याला पी पी टी तयार करून द्यायची होती कोटेशनची, तर त्याला ती को पी पी टी तयार करायलाच वेळ गेला. साधारण रात्रीचे तीन वाजले. त्यामुळं गुड नाईट नाही बोलता आता तुम्हाला. तर रात्रीसाठी गुड नाईट आणि आज सकाळसाठी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर साडेतीनला झोपून सुद्धा आत्ता उठलेलो आहे मी सात वाजता. रेडी होऊन आता निघालो आहे जिमला. तसा उशीरच झाला आहे, पण तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की संध्याकाळी बरीच कामं आहेत. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत कळतीलच काय काय काम करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. वैष्णव काय अजून आलेला नाही, त्यामुळे मी कार्डिओ करतोय. तो आला की मग आज आम्ही लेग्सचा वर्कआउट करणार आहे आणि बघू, ट्राय करतो मजबूत वर्कआउट करायचा. काहीतरी वायर निघले वाटतं, वर्कआउट करताना खाली गेलाय. येतं का वर? चालू झालेला आहे आमचा लेग्सचा वर्कआउट. पहिलं स्क्वॉटपासून चालू केलेला आहे आम्ही. तर लेग्स आणि शोल्डरचा वर्कआउट करून निघालेलो आहे आम्ही. चला, उशीर झाला, साडेनऊ वाजलेत. पटकन पोचतो घरी. जाताना दूध घ्यायचंय, दूध घेऊन निघतो, पोचतो घरी. Bye bye. तर घरी आल्यानंतर अंडी उकडायला ठेवली छानपैकी. शिवाज्ञाला पण आंघोळ घातली मी आज आणि मी पण केली. आणि ब्रेकफास्टला बसलेलो आहे. बघा माझं मील आजचं मॉर्निंग मील, सेकंड मील आहे. तर शिवाज्ञाला पण थोडंसे खाऊ घालला मी.
कामाला बसलो होतो पण लाईटच गेली. तर आता पटकन नाश्ता करतो आणि कामाला बसतो, कारण की संकेतचा फोन आला की मला निघावं लागणार आहे. आज त्याला पी पी टी दाखवायची आहे एक, जी तुम्हाला सकाळी सांगितली का रात्री करत बसलो होतो ते तुम्हालाही दाखवतो मी. भेटूया थोड्या वेळाने. तर टकाटक रेडी होऊन आता निघालेलो आहे मी संकेतकडं. ठीक आहे, चला भेटूया आता संकेतकडं. संकेतकडे गेल्यावरती व्हिडिओ काढता नाही आला, कारण की बरेच लोक होते समोर प्रेझेंटेशनसाठी बसले होते ऐकायला, जे काय असेल ते, तर त्यामुळं व्हिडिओ नाही काढता आला आपल्याला. आता घरी आलेलो आहे पुन्हा, आता जेवणार आणि मग बघणार काम काय काय बाकी आहे, पेंडिंग आहे, ती कामं करणार. आता बघतो घरी जाऊन जेवायला काय आहे पहिला आपल्याला. बराच वेळ गेला, साधारण साडे अकरा वाजता गेलो होतो तिकडे. आता वाजलेत पावणे तीन. शीतल फोन नाही उचलत, ते मला बोलले होते घरी यायला, ते फोन घरी येताना फोन करा, ते फोनच नाही उचलली. झोपली असेल गाढ. दरवाजा उघडला पाहिजे, नंतर मला बाहेर बसावं लागेल. अरे बाबा पडला, चप्पल बोट पडला. बघा दरवाजा नाही उघडत आहे, म्हणजे गाढ झोपी गेलेली आहे. चला परत एकदा फोन लावतो तिला. जेवण आलेलं आहे, छानपैकी बनवलेलं आहे. राजम्याची भाजी, चपाती, भात आहे. Thank you for lunch. चला आता मूवी लावून आम्ही बघत बसतो, जेवत बसतो. जेवण झाल्यावरती एडिटिंगचं काम करत बसलो. एडिटिंगचं काम फायनल करून टक्काटकमध्ये आवरलेलं आहे. आता चाललेलो आहे आवरून आम्ही फराळ घ्यायला आणि जाणार आहे माऊकडे पण. शिवाज्ञाची राहिलेली भाऊबीज, अजून बरेच भाऊ बाकी आहेत त्याचे, गा गावाला गावाला फिरायला गेलेले आहेत भाऊ, तर त्यांची भाऊबीज बाकी आहे. ठीक आहे, आता आम्ही माऊकडे पण जाणार आहे, अजून गुड्डीकडे जाणार आहे, फराळ घ्यायला जाणार आहे, अजून जिता जिता आहे फिरणार आहे, ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर तुम्ही पाहत राहा आपला व्हिडिओ आणि मजा करा, आपले व्हिडिओ पाहत राहा. आहे का? लगावेलू जब लिपस्टिक पिलेला सारा डिस्ट्रिक्ट. गाण्याचे आवाज येतात का मागं तुम्हाला? I think मला वाटते काय रे ते छठ पूजा चालू आहे वाटतं. फुल स्पीकर लावा. चला निघूया आता.
आत्तूचा फोन आला ना.
हॅलो,
हॅलो,
तू बोल.
आलेलो आहोत आम्ही गुप्ता फूड्सला फराळ वगैरे घ्यायला. तर गुप्तामधून फरसाण न घेता आम्ही आता इकडं आलेलो आहोत. साई लक्ष्मी नाव आहे दुकानाचं. तेच छान आहे बघा, मजबूत स्टॉक आहे आणि मजबूत घेतली माझी बायको.
हा, गप लाव.
तर टुट्टू रडायला लागलेला आहे.
थांब ना.
तू लाव.
बापरे, का बस. दे दे. हा.
दीदी बघ कशी हसते, शिवज्ञा कशी हसते. आची
दादाला चाल दादा.
गप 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 गप. अरे साखर.
परत चाल, परत चाल, परत चाल त्याला.
गप ना, रडू नको. गप रे गप.
चाल चाल.
अजून अजून.
ललू नको म्हणू, ललू नको दादा.
गप गप.
लल नको बघ कशी करते शिवज्ञा.
धर.
घे घे.
थांब, त्याला नको. बोल.
हे
हा
इकडे बघ. फोटो ना.
इकडं बघ, इकडं इकडं. हा
धर.
दे दादाला.
हा.
इकडं बघ, इकडं.
दादा इकडे बघ. पिलू शिवानी इकडे बघ, पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
पप्पाकडे बघ, पप्पाकडे.
हा
हा ठीक आहे, चला झालं झालं
गप.
ते नाही काढ.
झालं.
गाल म्हणायचं दादाला, गाल म्हणायचं.
हे खाली ठेवून.
अरे वा वा.
अले दादा गप म्हणू का दादाला. प्यार कर, प्यार कर दादाला, प्यार कर जा, प्यार कर, गप म्हणू.
बस. आवाज नको करू.
पप्पाला दाखव, पप्पाला
गिजी गिजी करते, गिजी गिजी गिजी.
पप्पाला दाखव, पप्पाला जा,
पप्पाला दाखव काय दिलं दादानी.
पप्पाला दाखव.
काय ओ बाबा, हे दिलं दादानी. अरे वा, दादाला thank you म्हण, thank you thank you म्हण दादाला.
दादाला म्हणू thank you म्हण.
पा दे, पा दादाला, पा दे,
दादाला पा दे आणि प्यार कर दादाला, प्यार कर.
तुझ्या पा दे. तर मावच्या घरची भाऊबीज उरकून आता आम्ही निघालेलो आहे आमच्या वैयक्तिक घरी. चला आता सगळं झालेलं आहे सर्व, जाऊया आता घरी. घरी जाऊन आता ही परत खादाडणार, मी थोडंसं खाणार लाईट लाईट टाईट, आणि मग झोपणार. चला घरी जाऊन भेटूया. घरी येऊन एक एक खाल्ला आणि पाणी पिलेलं आहे पोटभर. आता मस्तपैकी एडिटिंगला बसणार आहे. दरवाजा क्लोज करून लाईट लावलेली आहे एकदम डीममध्ये.
लाईट लावून छानपैकी एडिटिंग करणार आहे. तर चला भेटूया आता उद्या. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले लाईफस्टाईल रिगार्डिंग ब्लॉग सर्वांना शेअर करा. भेटूया उद्या. Bye bye.